एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश कधी होणार आहे? कारण सगळ्या राज्यभरामध्ये आज चर्चेचा विषय, आज तुम्ही मुक्ताईनगरमध्ये आलेला आहात.
केंद्रीय जी आमची समिती असतं पक्षप्रवेशाबद्दल, त्या समितीला निर्णय घ्यायचा असतो. शेवटी कुणाला पक्षात येण्याकरता ना नसतं, पण शेवटी समिती निर्णय घेतं आणि समिती निर्णय घेईल.
पण दोन बड्या नेत्यांची नाराजी आहे अशी एक चर्चा आहे आणि त्यामुळे त्यांचा प्रवेश रखडला असं सांगितलं जातं.
आमच्या पक्षामध्ये कोणीही कधी नाराज होत नाही. पक्षामध्ये कोणी ॲडिशन करत असेल तर उल्हास पाटील साहेब आले, केतकीताई पाटील आले, इतके लोक पक्षामध्ये आले आहेत, मोठे मोठे लोक पक्षात आहेत, पक्षात येणारी खूप मोठी यादी आहे. त्यामुळं पक्षाला ॲडिशन होणाऱ्या कुठल्याही बाबीला कोणतीही नाराजी नसतं आणि आपल्या जीवनातलं काही व्यक्तिगत जीवन कोणाचं नसतं. पक्ष हा शेवटी पक्ष आहे आणि त्यामुळे पक्षात कोणी येत असेल त्याला कधीच कुणाची ना नसतं, पण केंद्रीय समिती मात्र निर्णय घेतं.
खडसेंची भेट घेणार आहेत का आज तुम्ही?
आपलं मत काय खडसेंच्या विषयी?
खडसेंची भेट घेणार आहे का?
आज माझी भेट होणार नाही का, आज मी चंद्रकांत पाटील यांची भेट घेणार आहे, त्यांच्याकडे चाललो आहे. तर चंद्रकांत पाटीलची भेट घेऊन पुढच्या दौऱ्यामध्ये मी मग पुढच्या भेटी घेणार आहे.
चंद्रकांत पाटील यांची नाराजी जी.
चंद्रकांत पाटील नाराज आहेत. आपण बघतोय की शिंदे गटाचे दोन आमदार नाराज आहेत, चोपडा आणि.
काही मतभेद काही शेवटी आपापले वेगवेगळे पक्ष आहेत, ते आमच्या पक्षाविरुद्ध तिथं अपक्ष निवडून आले आहेत, काही तर नाराजी असेल. आता महायुती आहे, शेवटी राज्याचा अध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे, त्यांच्याकडे गेलं पाहिजे, त्यांची समजूत काढली पाहिजे, महायुतीमध्ये त्यांना काम करण्याला विनंती केली पाहिजे. माझा जबाबदारी मी पूर्ण करणार आहे, मी त्यांच्याकडे जाणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे आणि महायुतीचा धर्म मी पाळणार आहे. मला वाटतं चंद्रकांत पाटीलजीसुद्धा महायुतीचा धर्म पाळतील, 100% ते आमच्या पाठीशी राहतील. अत्यंत त्या ठिकाणी जे शब्दाला पक्के आहेत, जर त्यांनी शब्द दिला तर पक्का काम करतील. तर मला वाटतं ते महायुतीमध्ये अत्यंत महत्त्वाचे घटक आहे. मी त्यांच्याकडे जातो आहे.
उद्धव.